नमस्कार, Ekmat Digital मध्ये मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. latur महानगरपालिकेच्या महापौर पदाचा सस्पेन्स जो आहे तो आज संपणार आहे, कारण आज मंत्रालयामध्ये या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत जी आहे ती आज होणार आहे. त्यामुळं राज्यातल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीबरोबरच latur महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती संपन्न झाली होती आणि गेल्या आठवडाभरापूर्वीपासून जी आहे ती ही निवडणूक संपल्यानंतर महापालिकेवरती महापौर कोण होणार हा सस्पेन्स जो आहे तो आठवडाभर कायम आहे आणि आज 11 वाजता latur महानगरपालिकेवरती महापौर कोण होणार हे स्पष्ट होणार आहे. latur महानगरपालिकेमध्ये यावेळी जर पाहिलं तर भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल अशी तिरंगी लढत जी आहे ती यावेळी पाहायला मिळाली आणि यावेळी काँग्रेसने जे आहे ते भाजपाला चितपट करत 70 जागापैकी 43 जागावर जे आहे ते विजय मिळवला आहे. त्याचबरोबर वंचित आघाडीला सोबत घेतल्यामुळे वंचितला सुद्धा 4 जागा ज्या आहेत त्या latur महानगरपालिकेवरती मिळालेल्या आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये काँग्रेसने निर्विवाद एक हाती सत्ता मिळवल्यानंतर latur महापालिकेवरती महापौर पदाचा आरक्षण कुणाला सुटणार याकडे मात्र सगळ्यांची उत्सुकता जी आहे ते लागलेली आहे. विकास विभागाच्या राज्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील 6व्या मजल्यावर ही प्रक्रिया पार पडणार असून latur महानगरपालिकेच्या स्थापनेपासून आतापर्यंत 5 महापौरांनी शहराचं नेतृत्व जे केलेलं आहे त्यामध्ये आतापर्यंत सर्वसाधारण महिला, ओबीसी, पुरुष सर्वसाधारण यांनी जी आहे ती संधी मिळाली आहे. त्याचबरोबर आता होणाऱ्या या सोडतीमध्ये अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील किंवा पुन्हा ओबीसी किंवा खुला प्रवर्ग यापैकी कोणाचे जे आहे ते नशीब उघडणार आहे याची उत्सुकता जी आहे ते राजकीय वर्तुळामध्ये निर्माण झाली आहे. मात्र या latur महानगरपालिकेवरती नेमकं आरक्षण कुणाला सुटणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.